माइंड डिटॉक्स म्हणजे काय आणि ते कसं हेल्प करतं तुम्ही सांगाल?
येस. पण माइंड डिटॉक्सिफिकेशन इतकं सोपं नाहीये किंवा मी आत्ता काही गोष्टी करायला सुरुवात केली आणि मला उद्या रिझल्ट मिळाला, सुरुवात झाली आहे, इतकं सोपं नाहीये.
हं.
वेबिनारमध्ये पण मी अगदी कायम सगळ्यांनाच सांगते की एक्सप्रेस रिग्रेट्स आणि एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड ही सगळ्यात अ, सोपी म्हणण्यापेक्षा, म्हणजे सांगायला सोपी, करायला अवघड, कारण माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या सगळ्याच टेक्निक्स प्रयत्नपूर्वक कराव्या लागतात. पॉझिटिव्हिटीमध्ये आपण सकाळी आपला दिवस सुरू करणं गरजेचं असतं आणि अशा वेळेस जर या पॉझिटिव्हिटीमध्ये जेव्हा मी कायम हे म्हणते की जर तुम्ही तुमच्या थायरॉईड लेवल्स, बीपी, तुमचे शुगर चेक केलं तर ते ॲब्सोल्युटली नॉर्मल असतं.
मुळात आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या मनात आलेला प्रत्येक विचार हा खराच असतो असं नाही. आपण ऍक्शनला रिॲक्शन देतो,
हम्म.
हं.
आपल्याला रिॲक्शन नाही द्यायची, आपल्याला रिस्पॉन्ड करायचं आहे. तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करायला शिकलात ना तर तुम्ही दुसऱ्यांना प्रेम देऊ शकाल.
अगदी बरोबर.
आपण एखाद्या फेजमध्ये असतो जेव्हा आपल्याला त्रासदायक गोष्टी असतात, आपण डिप्रेशनमध्ये असतो, अँझायटीमध्ये असतो, ही एक फेज आहे. पण त्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं आहे तर व्हिज्युअलायझेशन, पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन की मी त्यातनं बाहेर पडलेली आहे आणि मला जे हवंय ते मला मिळालेलं आहे, हा सुद्धा आनंद घेणं आपल्याला आपली मानसिकता बदलणं, पॉझिटिव्ह करणं याच्यासाठी उपयोगी नक्कीच ठरू शकतो.